तथाकथित स्वयंघोषित नेत्यांनी सर्व निविदा म्यानेज कशी केली? घाटंजी शहरातील घाणीचे साम्राज्य, डासांचा उत्पाद, अनेक रोगाच्या साथीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. शहरात काही दिवसापूर्वी सुंदर व स्वच्छ शहराचे फ्लेक्स झळकत होते, मात्र ते आता फक्त नावापुरतेच लावलेले होते काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे. शहरातील विविध प्रभागामध्ये रस्त्याच्या कडेला सार्वजनिक ठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य पसरलेले आहे. परिसरात कचऱ्याचे ढीग साचल्याने दुर्गंधी पसरून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. जून महिन्यापासून पावसाळा सुरू झाला. त्याआधी मान्सून पूर्वी कामला नगर परिषद प्रशासनाने सुरुवात करायची होती, परंतु त्या कामात कुठल्याही प्रकारचे टक्केवारी मिळत नसल्याने संबंधित प्रभारी मुख्याधिकारी यांची कुठल्याही प्रकारची मान्सून पूर्व कामे केली नाही, असा आरोप स्थानिक नागरिक करीत आहे. नाल्या तुंबल्यामुळे व नालीत घाण बाहेर काढून उचल्याने तोच कचरा रस्त्यावर व परत नालीमध्ये जात असल्याने यामुळे नालीतील पाणी तुंबले असल्याने डासांचा प्रभाव वाढला असून प्रभागातील नागरिकांना अनेक रोगाने जखडले जात आहे. तरी नगर परिषद प्रशासन, स्वच्छता विभाग यांनी याकडे डोळेझाक केल्याचे दिसत आहे. शहरात नालीची सफाई होत नाही. गेल्या काही दिवसापासून अनेक रोगाच्या साथीने नागरिक त्रस्त झाले असून स्वच्छता अधिकारी मात्र या बाबीकडे लक्ष न देता डोळेझाक केल्याचे चित्र दिसत आहे. काही दिवसांपूर्वी विभागामार्फत मेन रोडच्या मध्यभागी वृक्षारोपण मोठ्या उत्साहात साजरा केला होता. तेव्हा घाटंजी नागरिकांनी सोशल मीडिया माध्यमातून मोकाट जनावरांनी वृक्ष खात असताना पोस्ट शेअर करीत नगर परिषदची चूक लक्षात आणून दिली. तेव्हा थातूरमातूर लाकडी ट्री गार्ड लावून आपली चूक झाकण्याचे काम प्रशासनाकडून करण्यात आले. सध्या प्रशासक असल्यामुळे मुख्याधिकारी यांच्यावर आपले राजकीय दबावतंत्र टाकून तथाकथित स्वयंघोषित एक नेता सर्व निविदा आपल्या जवळीक कार्यकर्त्यांना देण्याचे काम सुरू आहे, अशी ओरड नागरिकांकडून होत आहे. आणि संबंधित अधिकारी यांना मी आणला आहे, माझी राजकीय पावर आहे, असे दम लावून वचक निर्माण करीत आहे. नगरपालिकाच्या विरोधात कोणी बोलावे, ज्यांनी बोलण्याचे धाडस केले त्यांना नाही ते ऐकावे लागत असल्याने सध्या नागरिक उद्धट भाषेत उत्तर मिळत असल्याने या भीतीने नागरिक आता तक्रार कोणाकडे करावी अशी चर्चा सुरू आहे. रोज आपले रोजंदारी काम करून जेमतेम घरदार चालवणारे सर्वसामान्य नागरिक या भागात राहत असल्याने नगर परिषद प्रशासनाच्या विरोधात जाण्याची ताकद कोणी करावी, बोलून स्वतःवर कोणी घावे.
या भीतीपोटी घाटंजी परिसरातील नागरिक गप्प बसले. सदर प्रभारी मुख्याधिकारी यांची सखोल चौकशी झाली तर गेल्या पाच महिन्यात झालेला भ्रष्टाचार उघड होईल, असा आरोप स्थानिक नागरिकांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे तशी तक्रार दाखल केली आहे. जिल्हा प्रतिनिधी Muzammil Patel, news twenty four, aapki awaz.